नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. बदलापूर, कोलकाता, कोल्हापूर, कराड व पाटण तालुक्यात अल्पवयीन मुलींवर व महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ पाटण शहरातून मूक मोर्चा काढण्यात आला होता.
कायदा बदलण्याची वेळ आलेली आहे, कायदा कडक करण्याची वेळ आलेली आहे.
माझ्या वयासारख्या मुलींवरही ना अत्याचार होतोय. कुठे गेलाय हा महाराष्ट्र? मला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे.
या घटनेला जबाबदार राज्यकर्त्यांनी नैतिकता सांभाळत आपल्या पदांचे राजीनामे द्यावेत, वरील घटनांमधील दोषींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच महिला अत्याचारांच्या विरोधात कडक कायदे शिक्षाही कराव्यात या मागण्यांचे निवेदनही तहसीलदार यांना देण्यात आले. या मूक मोर्चामध्ये पाटण तालुक्यातील महिला, विद्यार्थिनी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बंधू भगिनी, युवक व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत रहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.